दूंडगे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी प्रशांत देसाई यांची बिनविरोधी निवड. निवडीनंतर देसाई यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. सर्वांना सोबत घेऊन विकासाची गती वाढवू, नूतन उपसरपंच प्रशांत देसाई यांचा संकल्प.
गडहिंग्लज तालुक्यातील दूंडगे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक ग्रामपंचायत कार्यालयात पार पडली. मावळते उपसरपंच अण्णासाहेब पाटील यांनी दिलेल्या राजीनाम्यानंतर हे पद रिक्त झालं होतं. या पदासाठी आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी नियमानुसार निवड प्रक्रिया राबवण्यात आली. सकाळी 11 ते 12 या वेळेत नामनिर्देशन स्वीकारण्यात आले, ज्यामध्ये फक्त प्रशांत देसाई यांचा अर्ज प्राप्त झाला. छाननी प्रक्रियेनंतर तो वैध ठरल्यानं दुपारी 2 वाजता त्यांच्या बिनविरोध निवडीची अधिकृत घोषणा करण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी विद्यमान सरपंच रेखा लाटकर होत्या, तर प्रशासकीय प्रतिनिधी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी विकास मोटे उपस्थित होते. निवडीच्या वेळी ग्रामपंचायतीचे सर्व 11 सदस्य हजर होते. प्रशांत देसाई यांच्या उमेदवारीसाठी अण्णासाहेब पाटील यांनी सूचक म्हणून सही केली. निवडीनंतर मावळते उपसरपंच अण्णासाहेब पाटील आणि नूतन उपसरपंच प्रशांत देसाई यांचा ग्रामपंचायतीतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच रेखा लाटकर, सदस्य अण्णासाहेब पाटील आणि ओंकार घबाडे यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं. सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही गटांनी एकत्रितपणे ही निवड केली असल्याने गावात या निर्णयाची सर्वत्र प्रशंसा होतीये. फक्त 6 महिन्यांनी ग्रामपंचायतीच्या नव्या निवडणुका होणार असल्या तरी प्रशांत देसाई यांनी उर्वरित काळात सर्व सदस्यांना सोबत घेऊन विकास कामांना गती देऊ आणि दूंडगे ग्रामपंचायत आदर्श ठरेल यासाठी प्रयत्न करू असा निर्धार व्यक्त केला. या निवडीच्या वेळी माजी सरपंच ज्योती धनवडे, शिवलीला पाटील, दुडवय्या नाईक, शोभा कोळी, सुनीता कांबळे, ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, उदयकुमार देसाई, ॲडव्होकेट संजय देसाई, काशीनाथ सुतार, रमेश संगपाळ, प्रकाश हरकपुरे, भीमगोंडा देसाई, बाळासाहेब गुलगुंजे, अरविंद पाटील, जयानंद सुतार, प्रकाश कांबळे, उदय तेलवेकर, बाळासाहेब सावंत, राजेंद्र पाटील, बाळासाहेब देसाई, नागेश हिरेमठ, राजेंद्र जत्राटे, सुरेश जाधव, प्रितेश देसाई यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांचे आभार मल्लप्पा गुलगुंजी यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.